म्हसरूळ दिंडोरी रोड या ठिकाणी असलेल्या हरिकृपा मंगल कार्यालयात रविवारी शहाण्णव कुळी मराठा समाज वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न झाला. माजी केंद्रीय मंत्री विजय नानासाहेब नवल पाटील यांच्या हस्ते या वधूवर पालक परिचय मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आलं. शहाण्णव कुळी मराठा समाजातील इच्छुक वधूवरांनी आपल्यासाठी योग्य आणि पसंतीचा जोडीदार निवडता यावा, त्यांच्या अनुषंगाने बंध जुळावेत यासाठी या वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन प्रभाकर रायते, दिलीप कुमार कावळे, विलासराव शिंदे, प्रभाकर मुराडे यांनी केलं होतं. या कार्यक्रमासाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ढवळे, जागृती युवक मंडळाचे दिनकरराव डेरले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. दरम्यान मराठा समाजातील अनेक उपवर वधू वर पालक यांनी सहभाग घेतला. या पाहणी परिचयातून मेळाव्यातच जवळपास तीस ते पस्तीस विवाह मार्गी लागले.
एवढे मराठा समाजासाठी त्यांनी स्वयंवर म्हणजे अतिशय महत्त्वाचा जीवनाचा क्षण अनेक मनाचे एकत्र करण्याचं त्यांचं काम केलेलं आहे. असे महान आत्म्यांची फार मोठी गरज आहे. असे कार्य करणाऱ्या या समाजात खूप परमेश्वराने त्यांना चांगली बुद्धी दिली असेल, देतील, देत राहो. कारण अनेक जोडपे, अनेक दूर दूर गेलेले आत्मे, आज सर्वात मोठी गंमत बघितली तर कोर्टामध्ये हरकतीचे केसेस सर्वात जास्त आहेत, सर्वात जास्त आजारी पण दवाखाने भरलेले आहेत. या कलियुगात अशा प्रकारचे अनेक प्रॉब्लेम समस्या सुरू झालेल्या आहेत. परंतु राम मंदिराला लाखो तुपाचे डबे दिले आणि ते ते वेळ पडून राहतील किंवा याचा उपयोग होणार नाही. पण अशा प्रकारे प्रत्येकाच्या मुखात अन्न घालून या परिवाराने जे काही पुण्य कमवलेलं आहे या पुण्याला कधीच जोड मिळणार नाही. मी अशा जाहीरपणे, कारण मी सुद्धा आजपर्यंत पत्रकारितेतून हे काम केलेलं आहे. त्यांच्या कुटुंबियाला, त्यांच्या आत्म्यांना जे काही एकत्र येतील त्या सर्वांचे आशीर्वाद लाभतील आणि त्यांचं खूप कल्याण होईल. धन्यवाद.
मित्र आणि नातेवाईक डी वाय एस पी यांनी हा जो कार्यक्रम सुरू केलेला आहे हा मराठा बांधवाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे. आजही आम्ही अजून लाजरे बुजरे आहोत आणि आज श-, खेड्यामध्ये जर तुम्ही विशेष के-, विचार केला तर मुलींचं आणि मुलांचं जगणं हे थोडंसं असह्य झालेलं आहे. कारण म-, मीडियम नाही आहे, लोकांची अपेक्षा वेगळ्या वेगळ्या आहे. मुली शेतकरी नवरा करायला धाजत नाही, कारण का की त्यांच्या पुढं वेगळा आदर्श आहे. आणि आपण एक विचार करत नाही की शेतकरी बांधव एकत्र येऊन जप जेव्हा आपण विचार करणार नाही तोपर्यंत आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातून आपली जी प्रगती ती होणार नाही. आज अनेक अशी मुलं आहे की मुली आहे की ती संपर्कात एकमेकाच्या नाही आहे. पूर्वी तसे काही ठराविक मंडळी असायची, ते त्या ठिकाणी लो-, कोणाला सांगून याची मुलगी याचा मुलगा आहे, पण आज तशी कोणाला वेळ नाही किंवा ती इच्छा नाही आहे. पण आमचे मित्र रायते साहेबांनी एक निस्पृहतेने जे काम सुरू केलेलं आहे त्याला हरी हरिकृपा लॉन्सवाल्यांनी बिन विनामूल्य हे कार्यालय उपलब्ध करून दिलं. सगळी लोकांची जेवणाची व्यवस्था या ग्रुपनी तयार केलेली आहे. आपण आज पाहतोय की मराठा समाजाकरता जरांगे पाटील मोठ्या प्रमाणात संघर्ष करतायत. त्यांनी स्वतः करता तर मागत नाहीये, पण समाजावर जो अन्याय होऊन राहिलेला आहे तर त्या दृष्टीनं सगळ्यांनी त्यांना सुद्धा साथ केली पाहिजे. ते तिकडंच लांब आहे असं समजून आपण था थांबू नये. आणि हा जो मेळावा आहे हा अतिशय चांगल्या प्रकारे पाहिलं तर सक्सेसफुल झालेला आहे. आज त्यांच्याकडे सहा हजाराच्या पुढे नोंदी आहे आणि तीनशे साडेतीनशे लोकांची लग्न जमलेली आहे. तर एवढं सांगून आम्हाला सगळ्यांना आनंद होतो आणि मी माझं थांबवतो.
पंढरीनाथ पाटील संधान हा वरवधू आजचा मेळावा अतिशय उत्कृष्टपणे झालेला आहे. असे व वरवधू मेळावे होत नाही, पण ह्या वरवधू मेळाव्यामध्ये आज जेवणाची सुद्धा सोय केली आणि जेवण सुद्धा अतिशय उत्कृष्ट दर्जाचं होतं.
खरं म्हणजे इतका मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला लागलेला आहे. मला मी काल परवा त्याचे जाहिरात वाचली होती, कुठेतरी आलं होतं पॅम्पलेट, व्हॉट्सअपवर आलं होतं, परंतु एवढा प्रतिसाद लाभेल असं वाटलं नव्हतं. पण इथे पाहिलं तर प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे. तर या मेळाव्यातून आपल्या सर्व इच्छा पूर्ण हो, आपल्या तोलामोलाचा, आपल्या आवडीनिवडीचा जोडीदार तुम्हाला मिळो, तुमचं जीवन खूप सुखी हो, सर्वांना या मेळाव्यातून आनंद मिळो या मी शुभेच्छा व्यक्त करतो. सर्व पालक मंडळींना परत एकदा विनंती करतो की या मेळाव्यातून खरोखर चांगल्यापैकी काम होऊ शकेल. निश्चितच कुटुंब व्यवस्था टिकली पाहिजे. कुटुंब व्यवस्था टिकेल तर सारं काही टिकेल. कुटुंब व्यवस्था नसेल तर मग अत्यंत ताणतणाव, स्ट्रेस. मी पोलीस स्टेशनला तर साहेब पण होतेच, पोलीस स्टेशनला बघतोय ज्यावेळी बायको निघून जाते गावी किंवा माहेरी जाते, सोडून जाते, अत्यंत स्ट्रेस, अत्यंत तणावग्रस्त मनुष्य कुटुंब, सारंच कुटुंब होऊन जातं. त्याच्यामुळे कुटुंब व्यवस्था टिकली पाहिजे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या कार्यक्रमाला भरभरून यश लाभो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो.
मराठा समाज वधूवर आणि पालक परिचय मेळाव्याचे आयोजक सन्मान्य रायते साहेब, आमचे बंधू दिलीपराव कावळे, शिंदे साहेब आणि उपस्थित सर्व समाज बांधवांना, जेवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी ज्या वेळेला आपण उपस्थिती बघतो त्यावेळेला आपल्या समाजासाठी या विषयाचं किती गांभीर्य आहे हे आपल्या सगळ्यांच्या सहजगत्या लक्षात यायला पाहिजे.
मी पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण सगळेजण उत्स्फूर्तपणे या आयोजकांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. यातून आपल्या समाजाचं भलं व्हावं, एक मोठा सामाजिक प्रश्न या निमित्ताने सेवानिवृत्तीनंतर रायते साहेब असतील किंवा आमचे बंधू आता दिलीपराव असतील, यांनी सगळ्यांनी हातात घेतलेला आहे. याची कारणं जर आपण शोधायला गेलो तर आज समाजात कोणालाच कोणाची गरज राहिली नाहीये असं एकंदरीत सगळीकडे चित्र बघायला मिळतं. पूर्वी पद्धत वेगळी होती. विवाह समारंभ असेल किंवा सुखदुःखाच्या निमित्ताने समाज सगळा एकत्र यायचा, एकमेकाच्या सगळ्या कमी अधिक ज्या काही गोष्टी असतील, जाणीवा उणीवा असतील त्याच्यावरती चर्चा व्हायची.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.